नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण थंडीमध्ये जे काही जर्किंग स्वेटर वगैरे घालतो ना, तर ते धुवून वगैरे ठेवतो. तर या जर्किंगची किंवा स्वेटरची घडी कशी करायची, जेणेकरून घडी व्यवस्थित केली तर घडी व्यवस्थितच राहील. थेट पुढच्या थंडीमध्येच आपण त्यांना स्वेटर किंवा जर्किंग बाहेर काढतो. आणि त्याचबरोबर ना घडी जर व्यवस्थित केली तर कमी जागेमध्ये पण तुमचे स्वेटर व्यवस्थित अगदी बसतील. तर या स्वेटरच्या जर्किंगच्या घड्या कशा करायच्या, चला तर वेळ न लावता या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूया.
तर मी तर सुरुवातीला जे घेतलेलं आहे ते अगदी गोलगळ्याचं जर्किंग आहे किंवा हे स्वेटर आहे बघा अशा प्रकारे. आता याची पाठीमागची आणि पुढची बाजू आपण सर्वात आधी व्यवस्थित बघून घ्यायची आहे. तर आपण याची घडी करताना ना पाठीमागच्या बाजूने घडी करणार आहोत. तर त्यासाठी ना याला पाठीमागच्या बाजूने असं टाकून घ्यायचं आहे, पालथ्या बाजूने टाकून घेतलंय बघा. आता याची पुढची बाजू खाली आहे. त्यानंतर ना या जर्किंगचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ग गोलगळ्यापासून तर ते अगदी शेवटपर्यंत ना आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित दोन्ही बाजू अगदी समान सारख्याच आल्या पाहिजे अशा फोल्ड करून घ्यायच्या आणि बाजू देखील थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. याच्या हाताची जी बाजू आहे ना ती सुद्धा या स्वेटरची. त्यानंतर काय करायचं आहे की गळ्याच्या बाजूने ना एकदा खाली असं फोल्ड करून घ्यायचं आहे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की जो खालचा भाग आहे ना तो देखील यावरती आपण ठेवून घेणार आहोत. आधी हा ठेवून घेतला ना म्हणजे घडी अगदी व्यवस्थित येते आणि घडी पण बारीक होते. आणि त्यानंतर ना या स्वेटरचे जे काय बाजू आहेत ना तर त्यानंतर ही हाताची बाजू यामध्ये अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, गुंतून घ्यायचे, म्हणजे कुठंही बाहेर हे स्वेटर राहणार नाही. बघा घडी पण अगदी व्यवस्थित झालेली आहे. प्रवासामध्ये म्हणा किंवा थंडीच्या दिवसामध्ये कुठेही तुम्ही बॅगेमध्ये स्वेटर नेता किंवा कपाटामध्ये जर एकदा धुवून ठेवला अशा पद्धतीने ठेवा. त्यानंतर ह्या स्वेटरची दुसरी घडी मी इथं दाखवत आहे. अगदी पहिल्याच घडीसारखी ना म्हणजे पुढची बाजू खाली टाकलेली आहे, पाठीमागच्या बाजूने घडी करायची आहे आणि बाजू ना अगदी व्यवस्थित सारखीच अशी आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित सारखी फोल्ड करून घ्यायची बघा. त्यानंतर काय करायचंय की ही बाजू आतमध्ये फोल्ड केल्यानंतर ना जो काही या स्वेटरचा किंवा ह्या जर्किंगचा खालचा भाग आहे ना तो आतमध्ये इकडं आतमध्ये एकदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गोल गळ्यावरती फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि राहिली आता ही स्वेटरची किंवा जर्किंगची बाजू राहिलेली आहे ना तर ह्या हाताची बाजू याच्यामध्ये आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, म्हणजे जिकडून जी वळती ना तर ती याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर इकडं डाव्या बाजूची सुद्धा अशीच फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशी पण तुम्ही स घडी नक्कीच करू शकता. दोन्ही घड्या खूप करायला सोप्या आहेत आणि खूप साध्या पण आहेत, यामुळे ना घडी व्यवस्थित राहते आणि आहे अशीच ठेवू शकता. असे जर व्यवस्थित घडी करून ठेवले ना तर जागा देखील कमी लागते कपाटामध्ये किंवा जिथेही तुम्ही स्वेटर ठेवत असाल. त्यानंतर ना इथं घडी तिसरी दाखवण्यासाठी सर्वात मोठं मी इथं जर्किंग घेतलेलं आहे आणि ह्याला तर खूपच जागा लागते कपाटामध्ये किंवा कुठं पण ठेवा, याची ना घडी खूपच फुगते. तर मी एका पद्धतीने तुम्हाला म्हणजे याचीच घडी दोन पद्धतीने दाखवते.
तर काय करायचं नाही, याची मधोमध जी काही चैन आहे ना ती चैन लावून घ्यायची आहे समोरच्या बाजूने. आणि त्यानंतर ना या जर्किंगचा जो काही खालचा भाग आहे ना तो अगदी याच्या बाजूपर्यंत चांगला असा आपल्याला म्हणजे आतली बाजू बाहेर काढायची आहे. अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याची ना अशी व्यवस्थित अशी बाजू बाहेर काढून घ्यायची आहे आतली बाजू. त्यानंतर ना ह्या जर्किंगचे जे काही दोन्ही हाताच्या बाजू आहेत ना तर त्या याच्यामध्ये फोल्ड करायच्या आहे. आतमध्ये जी काही आपण खालचा भाग या जर्किंगचा वर केला याच्यामध्ये आतमध्ये घुसवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर ना याच पद्धतीने काय करायचे की कॉलरच्या बाजूपर्यंत जोपर्यंत खाली येत नाही ना तोपर्यंत याला असं एका हाताने खाली ओढायचं आहे. म्हणजे बघा तुम्ही जर्किंगची मोठ्यातल्या मोठ्या जर्किंग आहे आणि याला तुम्हाला माहीतच आहे खूप जागा लागते, तर ह्याला असे बघू शकता तुम्ही किती कमी छान अशी घडी केलेली आहे. बघा आतली बाजू बाहेर आहे, त्यामुळे काय होतं ना की याची बाहेरची जी बाजू आहे ना ती खराब सुद्धा होणार नाही. त्यानंतर याच जर्किंगची मी चौथी घडी दाखवते तुम्हाला. इथं काय करायचं की जो आतला भाग आहे ना तो बाहेर काढायचा, बघा दुमतून घ्यायचा थोडासा वर बाजूपर्यंत. आणि त्यानंतर काय करायचं की बाजू याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर जर्किंगचा जो काही वरचा कॉलर आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. म्हणजे मग काय होतं की बघा तुम्ही याची घडी ना अगदी अशी चपटी पण ठेवू शकता कपाटामध्ये किंवा जिथं कुठं ठेवत असाल ना तिथं. आणि त्यानंतर ना किंवा अशी उभी घडी सुद्धा ठेवू शकता. बघा तुम्ही म्हणजे अशी पण घडी ठेवू शकता किंवा अशी पण ठेवू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही जशी जागा असेल तुम्हाला तुम्ही त्या पद्धतीने ह्या जर्किंगला त्या जागेमध्ये नक्कीच ॲडजस्ट करून ठेवू शकता. त्यानंतर ना आता पुढची घडी आहे ती म्हणजे लेडीज स्वेटरची. तर हे माझं ना कॉलर असलेलं लेडीज स्वेटर आहे. आता हे ना या स्वेटरला मी काय करते की पाठीमागच्या बाजूने ना असे एकदा फोल्ड करून घेत आहे आणि पालथ्या बाजूने म्हणजेच पाठीमागच्या बाजूने याची घडी करतोय. तर त्यासाठी काय करायचं कॉलरपासून शेवटपर्यंत ना बाजू ते असं व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतमध्ये असं दुमतून घ्यायचं किंवा फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर खालची जी बाजू आहे ती यावरती टाकून घ्यायची. त्यानंतर कॉलरची बाजू यावरती टाकून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर ना हाताची जी बाजू आहे ना ती ह्याच्यामध्ये फोल्ड करून घ्यायची. म्हणजे कॉलरच्या स्वेटरची अशी घडी करू शकता. त्यानंतर दुसरी घडी दाखवते ह्याच लेडीज स्वेटरची. तर काय करायचंय की कॉलरच्या बाजूपासून तर शेवटपर्यंत ना आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालची बाजू यावरती फोल्ड करून घ्यायची आणि कॉलरचा जो काही भाग आहे ना तो ते या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खालचा जो भाग फोल्ड केला ह्याच्यामध्ये दुमतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना हाताची जी काही श म्हणजे बाजू आहे शिल्लक राहिली स्वेटरची ती ह्याच्यामध्ये आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आहे याच्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही लेडीज स्वेटरचे सुद्धा अशा ह्या दोन घड्या नक्कीच करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे थंडी संपली की आपण वर्षभर यांना काही डोकून पाहत नाही. हे स्वेटर एकदा ठेवून दिले म्हणजे ठेवून दिले, मग यांच्यामध्ये ना पुढच्या वर्षी जेव्हा थंडीच्या वेळेस काढतो ना तर याच्यामध्ये घाण वास येतो. तर याच्यासाठी काय करायचं की घरामध्ये आपला टिश्यू पेपर असेल किंवा एखादा आहे ना कापडी पिशवी असते ना, तर ती कापडी पिशवीचा का थोडासा तुकडा घ्यायचा आहे कापून चौकोनी आकारामध्ये आणि त्यावरती ना आपल्या घरामध्ये असतो तो म्हणजे कापूस, कापूस घ्यायचा आहे अगदी थोडासा. घरामध्ये जो काही तुम्ही परफ्यूम किंवा सेंट वापरत असाल ना तर तो ह्या कापसावरती थोडासा स्प्रे करून घ्यायचा आहे. इथं कापसावरती असा हा स्प्रे मारायचा आहे आणि त्यानंतर ना काय करायचं की हा जो कापडी पिशवीचा मी तुकडा घेतलेला आहे ना, ती याची अशी चौकोनी अशी घडी करायची किंवा एखादी पुडी बांधून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे स्टॅपलर असेल ना तर स्टॅपलरने सुद्धा तुम्ही पिना मारून घ्या. तर इथं माझ्याकडे स्टॅपलर नाही आहे, तर स्टॅपलरच्या ऐवजी मी इथं ना धाग्याने ना असं थोडंसं गुंडाळून घेत आहे. तुम्ही स्टॅपलरने पिना मारून घ्या. तर ह्या पद्धतीने अशी याची पुडी बांधून घ्यायची आहे आणि ही पुडी आपण कुठं ठेवायची आहे का, ज्या काही आपण जर्किंग किंवा स्वेटरच्या घड्या केलेल्या आहेत ना तर ह्याच्यामध्ये आपण ही पुडी ठेवून द्यायची आहे. वर्षभर तुम्ही ह्याला असंच ठेवा, काही फरक होणार नाही, बिलकुल खराब होणार नाही, याच्यामधून घाण वास येणार नाही. तुम्हाला तर अनुभव असेलच की आपण वर्षाच्या वर्षाला स्वेटर काढतो, एकदा ठेवून दिल्यानंतर परत काढत नाही, मग त्यावेळेस असा वास येणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कोणत्या शहरातून कुठून बघत आहात ते देखील नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मैत्रिणींना बहिणींना नक्की शेअर करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच तुमच्यासाठी नवीन नवीन आणि फायद्याचे व्हिडिओ मी कायम घेऊन येत असते. भेटूया एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये.